Aapla Karjat News या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण विपश्यना म्हणजे काय हा विषय समजून घेणार आहोत. विपश्यना म्हणजे नेमकं काय, विपश्यना साधना कशी करायची, अर्ज कुठे आणि कसा करायचा, साधनेला गेल्यावर नक्की काय शिकवतात, साधनेला जाण्यासाठी कोणते साहित्य पाहिजे, दैनंदिन वेळापत्रक कसे असते, अशा सर्व प्रश्नांची आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. विपश्यना ही प्राचीन भारतीय ध्यान पद्धत आहे. ही विद्या तथागत भगवान बुद्धांनी शोधून काढली आहे. पुढे ही विद्या गुरु शिष्य परंपरेने पुढे चालू राहिली. साधना का करायची याविषयी आता आपण समजून घेऊया. साधना का करायची तर आपल्या सर्वांना माहिती आहे की आपलं मन हे चंचल आहे. मनाला विकारातून मुक्त करायचं आहे, मनाला एकाग्र बनवायचं आहे, मनाला निर्मळ बनवायचं आहे. म्हणून ही साधना आपल्याला करायची आहे. हे खूप महत्त्वाचं आपल्याला समजेल. आता आपण हे समजून घेऊया की विपश्यनेला जाण्याच्या आधी पूर्वतयारी कशा पद्धतीनं करायची. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की नवीन जे साधक असतात त्यांच्यासाठी 10 दिवसाचे शिबिर असतात. त्यानंतर शिबिराला जाण्याच्या आधी ऑनलाईन अर्ज भरावे लागते. आपल्याला ऑनलाईन गुगलमध्ये आपण गेल्यानंतर ऑनलाईन पद्धतीने वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर गेल्यानंतर आपल्याला अर्ज भरता येतो. आता हे विपश्यना केंद्र कुठे आहेत तर आपण नाशिक, मुंबई, ठाणे, रायगड यामधलं जर आपण साधकांसाठी जर विचार केला तर नाशिकमध्ये इगतपुरीला धम्मगिरी मोठं सेंटर आहे. त्यानंतर मुंबई आणि ठाण्यासाठी धम्मविपुल म्हणजे बेलापूरला सेंटर आहे. त्यानंतर कल्याणच्या इथे खडवली आणि टिटवाळा येथे मोठं सेंटर आहे. त्यानंतर आपण नंबर आपला जेव्हा आपण ऑनलाईन अर्ज करतो आणि आपला जेव्हा नंबर लागतो त्यावेळी नंबर लागल्यानंतर आपण कुठली तयारी करायची या संदर्भात आपण थोडीशी चर्चा करूया. पहिल्यांदा 10 दिवसाचं शिबिराला आपला नंबर लागल्यानंतर शिबिराला बसण्याची मनाची आपली तयारी करणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर 10 दिवस वापरता येतील एवढे कपडे आपल्याबरोबर घ्यायचे आहेत. कपडे अशा पद्धतीने असले पाहिजेत की आपलं पूर्ण शरीर झाकलं जाईल याची आपण काळजी घेतली पाहिजे.
त्याचबरोबर पावसाळ्यामध्ये छत्रीची आवश्यकता असते. त्याचबरोबर बॅटरी, पाण्याची बाटली आपल्यासोबत असली पाहिजे. त्यानंतर आपल्याला केसांना लावण्याचं तेल असले पाहिजे. आंघोळीचं आणि कपडे धुण्याचे साबण आपण बरोबर ठेवू शकतो. हात रुमाल, टॉवेल, टूथब्रश, पेस्ट, कापडी पिशवी, हाताला असलेलं घड्याळ इत्यादी वस्तू आपण सोबत ठेवल्या पाहिजेत. पण एवढी काळजी आपण घेतली पाहिजे की या ठिकाणी खाण्याचे पदार्थ आपण सोबत घेऊन जाऊ नये. उदाहरणार्थ चॉकलेट असतील, बिस्किट असतील वगैरे वगैरे, हे खाद्यपदार्थ आपल्याला तेथे नेण्यास परवानगी मिळत नाही. आता आपण विपश्यना सेंटरला आल्यानंतर आपण कोणत्या प्रोसेस केल्या पाहिजेत हे समजून घेऊया. आपण विपश्यनाला सेंटरला आल्यानंतर आपला अर्ज तपासून घ्या. त्याच्यासोबत आपला आधार कार्डची झेरॉक्स लागते. त्यानंतर आपल्याला रजिस्ट्रेशन झाल्यानंतर रूम नंबर दिला जातो. त्यानंतर आपल्याला लॉकरची चावी देखील आपल्याला मिळते. या लॉकरमध्ये आपले किमती, समजा आपण बरोबर नेलेले पैसे असतील, किमती वस्तू असतील, तर त्या लॉकरमध्ये आपण व्यवस्थित सांभाळून ठेवू शकतो. आणि यामध्ये महत्त्वाचं आहे की या लॉकरमध्ये आपला मोबाईल देखील ठेवण्यासाठी व्यवस्था केली जाते, कारण सेंटरला गेल्यानंतर आपला संपूर्ण मोबाईल 10 दिवस बंद ठेवला जातो, याची आपण काळजी घेतली पाहिजे. आणि मोबाईल ठेवत असताना आपण आणखीन एक काळजी घेतली पाहिजे की आपण अलाराम लावलेले असतात, तो पूर्णतः बंद करून ठेवला पाहिजे. ही काळजी आपण तिथे गेल्यानंतर घेतली पाहिजे. त्याचबरोबर रूम आपल्याला दिले जातात. त्या रूमवर गेल्यानंतर आपले आपण सामान ठेवायचे. रूम स्वच्छ आहे की नाही याची खात्री करून घ्यायची, किंवा आपण रूममध्ये थोड्या काही स्वच्छता असेल तर आपण ती करून घ्यायची. त्यानंतर व्यवस्थापकांनी तिथे ज्या ज्या सूचना देतात त्या सूचनांचे आपण पालन केलं पाहिजे. त्याचबरोबर 10 दिवसाचं शिबिर असतं. या शिबिरामध्ये आर्य मौन हे खूप महत्त्वाचं असतं, तर त्याचे तंतोतंत आपण पालन केलं पाहिजे. त्याचबरोबर धम्मसेवक आपल्या सेवेसाठी असतात, त्यांना देखील आपण खूप सहकार्य केलं पाहिजे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं आहे इथे की आपण वेळेला खूप महत्त्व दिलं पाहिजे. वेळेनुसार सगळ्या ॲक्टिव्हिटी आपल्या सुरू असतात. आता हे संपूर्ण शिबिर चालू असताना आपण काळजी कुठली घेतली पाहिजे, तर 10 दिवस शिबिर सुरू असताना आपण त्या ठिकाणी पेन किंवा वही याचा कोणत्याही पद्धतीचा आपण वापर करता कामा नये. अशा सूचना आपल्याला व्यवस्थापकाकडून दिल्याच जातात, परंतु आपण हे जाताना लक्षात ठेवलं पाहिजे. त्याचबरोबर धम्म हॉल असतात आणि शून्यागार असतात, अशा ठिकाणी आपल्याला शांतता राखणं खूप महत्त्वाचं असतं.
आता आपण दिवसभराचे वेळापत्रक कसे असते हे जरा समजून घेऊया. पहाटे 4 वाजता सकाळी उठावं लागतं. त्यानंतर 4:30 ते 6:30पर्यंत ध्यानसाधना सुरू होते. ध्यानसाधना झाल्यानंतर 6:30 ते 8पर्यंत आपला नाश्त्याचा आणि आरामाचा टाईम असतो. 8 ते 9 ही आपली सामूहिक साधना असते. या सामूहिक साधनेला आपल्याला बसावंच लागतं. त्याचबरोबर 9 ते 11 आपल्याला साधना शिकवली जाते. परंतु या ठिकाणी जे आपले शिक्षक असतात त्यांच्या सूचनेनुसार आपल्याला ते करावं लागतं. त्यानंतर आपण पाहिलं की 11 ते 12 हा भोजनाचा टाईम असतो. यावेळी आपल्याला भोजन मिळते त्या ठिकाणी. आणि 12 ते 1 हा आपला आरामाचा टाईम असतो. आराम झाल्यानंतर आपण 1 ते 2:30पर्यंत साधनेचा वेळ असते. त्यावेळी आपल्याला धम्म हॉल किंवा शिक्षकांनी सूचना दिल्यानंतर आपल्याला तशा पद्धतीची साधना करावी लागते. आणि 2:30 ते 3:30 हा सामूहिक साधनेची वेळ असते. या सामूहिक साधनेला आपण उपस्थित राहू लागतं. त्याचबरोबर 3:30 ते 5 वाजेपर्यंत साधना सुरू असते. आणि ह्या साधनेचे देखील आपल्याला शिक्षक ज्या पद्धतीनं सांगतील त्या पद्धतीनं आपल्याला त्याचं पालन करावं लागतं. 5 नंतर आपण पाहिलं की 5 ते 6 या दरम्यान आपला चहा आणि नाश्त्याची व्यवस्था असते. हे आपल्याला सर्वांना माहिती आहे की नवीन साधकांसाठी असते. जे जुने साधक असतात त्यांच्यासाठी लिंबू पाण्याची व्यवस्था त्या ठिकाणी केली जाते. आणि संध्याकाळी 6 ते 7 सामूहिक साधना होते. 7 ते 8:15 वाजेपर्यंत धम्म प्रवचन असतं. या ठिकाणी आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपल्याला सत्यनारायण goenka गुरुजी आपल्याला या ठिकाणी धम्म व्हिडिओच्या माध्यमात धम्म प्रवचन दिलं जातं. त्याचबरोबर 8:15 ते 9 ही सामूहिक साधनेची वेळ असते आणि नंतर आपल्याला 9 ते 9:30 ही प्रश्न विचारण्याची संधी दिली जाते. यावेळी आपल्याला जर मनात काही प्रश्न असतील तर आपण आपल्या टीचरांना आपण प्रश्न विचारू शकतो, थांबू शकतो. अन्यथा आपण 9:30 वाजता आरामाची वेळ आहे. आपल्याला ज्या रूम दिलेल्या आहेत त्या रूमवर आपण जाऊन आराम करू शकतो. तर अशा पद्धतीचे विपश्यनाचं हे दिवसभराचं वेळापत्रक असतं. तर त्या ठिकाणी आपण हे वेळापत्रक पाळणं खूप बंधनकारक असतं. तर अशा पद्धतीचं आज आपण विपश्यना म्हणजे काय भाग 1मध्ये हे सर्व समजून घेतलेलं आहे. तर भाग 2मध्ये विपश्यना कशा पद्धतीनं त्या ठिकाणी चालते हे आपण पुढच्या भागात पाहणारच आहोत.
Aapla Karjat News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.